दोघं भावंड लहान रडायचे, ज्ञानोबांजवळ सांगायचे, पण ज्ञानोबाने कुठं रडायचं? ज्ञानी होण्याच्या भानगडीत पडू नका, शिवाय मोठं व्हायच्या भानगडीत पडू नका. लहान्यांना रडता येतं, कुठेतरी कोणाच्या तरी खांद्यावर डोकं टेकवता येतं, गळागळा रडता येतं. नसले नाते तर मित्राच्या खांद्यावर डोकं टेकवता येतं. पुरुषांना सांगतो, एक मित्र असा जोडून ठेवा की कधीही आपलं चुकत असेल तर आपलं पद, पदव्या, हुद्दे, श्रीमंती हे न पाहता आपल्याला बोलू शकला पाहिजे की शहाणपणा करतो का, माज आला का तुला, पाहावं लागेल का तुझ्याकडे, एवढ्या हक्काने बोलणारा पाहिजे. आणि ज्या दिवशी आपल्याला उबग आला त्याच्या घरी कुणालाही न विचारता सरळ किचनमध्ये जाऊन डब्याचं झाकण उघडून एक पोळी आणि जी असेल ती भाजी चटणी घ्यायचा अधिकार असेल, एवढा एक मित्र ठेवा जीवनात.